अवकाळी पाऊस, सोसाट्याचा वारा आणि विजा यामुळे माण तालुक्यात एक युवक जागीच ठार, तर अनेकांच्या घरांवरील पत्रे उडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्याच्या विविध भागात आज वादळी वाऱ्यानं आणि अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मरगळवाडी येथील जगन्नाथ माकू मरगळे वय सोळा याचं वीज पडून निधन झालंय. आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास कुकुडवाड नजीक असणाऱ्या आगासवाडीच्या डोंगरावर मोठ्या प्रमाणात सोसाट्याचा वारा सुटला. त्यासोबत पाऊस यायला देखील सुरुवात झाली. पाऊस येत असल्याच्या कारणानं रस्त्यावर कोणीही फिरकत नव्हतं. यावेळी अचानक वीज कोसळल्याचा मोठा आवाज झाला आणि ही वीज आगासवाडीचे ग्रामदैवत असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिराच्या कळसावरती पडली. या दुर्घटनेमध्ये मंदिराच्या कळसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या दुर्घटनेनंतर आगासवाडीतील लोकांनी मंदिराची झालेली नुकसान पाहण्यासाठी सभोवताली गर्दी केली होती, अशी माहिती पोलीस पाटील आनंद पवार यांनी दिली. दरम्यान माण तालुक्यात असणाऱ्या मरगळवाडी या ठिकाणी आज सायंकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू झाला आणि यावेळी मरगळवाडी येथील जगन्नाथ माकू मरगळे वय सोळा या मुलाचा वीज पडून मृत्यू झाला. मरगळवाडी येथील कारंडे वस्ती नावाच्या शिवारात आज सकाळपासून जेसीबीच्या साह्यानं एका शेतात काम सुरू होतं. त्या ठिकाणी जगन्नाथ मागू मरगळे याची आई कामानिमित्त गेलेली असताना तो त्या ठिकाणी आईच्या सोबत गेला होता. सायंकाळच्या सुमारास जेसीबीचं काम संपून जगन्नाथ माकू मरगळे हा आपल्या घराकडे येत असताना सोसाट्याचा वारा सुटला होता आणि अचानक विजा चमकू लागल्या. ते कुटुंब घराच्या दिशेनं जात होतं. त्याचवेळी वीज पडून जगन्नाथ माकू मरगळे याचा जागीच मृत्यू झाला. जगन्नाथ हा नववी पास होऊन इयत्ता दहावीमध्ये त्यानं प्रवेश केलेला. तो शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतो. त्याचे वडील पॅरालिसिस आजारानं घरीच असतात, म्हणून संपूर्ण कुटुंबाचा भार आईला पेलावा लागतो. ती आई कामाला गेली असताना हा प्रकार झाला, अशी माहिती पोलीस पाटील स्वाती दादा आटपाडकर यांनी दिली.
Apala avaj news नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.